कुमार रणवीर राहुल भाई पाटील अडवली कल्याण यांचा मुंबईचा बेताज बादशाह बिंजोड किंग हिंद केसरी मथुर एक हजार एक सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. मित्रांचा जब्या सुद्धा कोळे मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.
ए भाऊ नमस्कार.
नमस्कार नाव सांग की.
विनोद रामचंद्र मिंताडे.
अं, कुणाला घेऊन आलाय आज?
मिल्काला.
आज कसं काय नियोजन आहे मिल्खाचं?
हाय हिनी गेली मालकाने गेली.
मालकांनी केलंय का?
हम्म.
मिल्का पंचावन्न पंचावन्न सुद्धा कोळे महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. शुभेच्छा भावा तुम्हाला. पुणेकरांची टिटवी सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालेली आहे मित्रांनो. शेठ कसं काय नियोजन आहे आज? पारगावचा सुंदर सुद्धा कोळे मैदानामध्ये दाखल झालेला आहे. होरकरांचा सुदाम सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. दादा कसं काय नियोजन आहे? ड्रायव्हरने केलंय का? चालतंय. तर नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. रोहित चोरगे.
अं, गाव?
मारुलेवाडी.
आज कुणाला घेऊन आलाय?
स्वामी.
स्वामीला. कसं काय नियोजन आहे आजचं?
स्वामीचा पुण्यातला बैल आहे.
पुण्यातला बैल आहे का? चालतंय आता शुभेच्छा तुम्हाला आमच्यातर्फे.
धन्य धन्यवाद धन्यवाद
पारगावचा सुंदर सुद्धा कोळे मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
विशाल चंद्रकांत वैद्य.
गाव?
कुंभारगाव
कुंभारगाव. आज कुणाला घेऊन आलाय?
आज सुंदरला घेऊन आलो.
सुंदरला. आज कसं काय नियोजन आहे सुंदरचं?
आज अं, नियोजन आहे की मित्रांनी केलंय त्या बैलावर.
त्या बैलावर ते कुठला बैल आहे?
होय तो शिराळचा बैल.
शिराळाचा का त्याचं नाव काय त्या बैलाचं?
होय तुझं हां
हंटर हंटर आणि सुंदर मित्रांनो आज अं, महाराष्ट्र केसरी कोळे मैदानात ही जोड पडणार आहे मित्रांनो. दादा शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद. नमस्कार माझं सुशांत कांबळे पोलीस.
नाव सांगा तुमचं. अं, कुणा बैलाचं नाव काय आपल्या?
जब्या
जब्या. पलुसकरांचा जब्या.
हो
कसं काय नियोजन आजचं?
आता आहे की आवंड सरजा.
बरं बरं चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे दादा.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार नाव काय तुझं?
नमस्कार. रुद्र खवाले. विंग विंग
कुठलं गाव? विंग. विंगचं आहेस होय. कितवीत आहेस?
सहावीत
सहावीत. कसं काय रे सहावीत आहे. स- सुट्टी आहे का शाळेला आज मंगळवार आहे दांडी टाकलीस आहे कोणा कोणाला घेऊन आलाय?
नाही सुट्टी घेतल्या हो. मस्तान सरदार महाराज पक्षा.
चार बैल घेऊन आलायस?
हो.
घरची सगळी?
हो सगळे घरचे आहेत
काय काय नाव सांगितलंस म्हणला?
यो मस्तान.
मस्तान.
तो सरदार.
ह्यो सरदार.
आणि ती मागची दोघं ती तो महाराज आणि पक्षा.
दोन वासर आहेत का माग? अच्छा कसं काय नियोजन यांचं?
माहित आहे मला.
अं, पप्पांनी केलंय का?
हो ती गेली जात.
बरं बरं चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे हा.
धन्यवाद.
नमस्कार नाव सांगा की तुमचं.
नमस्कार.
मनोज खरे.
अं, कुणाला घेऊन आलाय आज?
वजीर.
गाव कुठलं?
चाले मुळशी.
चाले मुळशीकरांचा वजीर सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो. दादा शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार नाव सांगे तुमचं.
नमस्कार. दिलीप सूर्यवंशी.
गाव?
बेलदरे
बेलदरे. आज कुणाला घेऊन आलाय?
आज सोने आणि अर्जुन
अर्जुन अर्जुन कुठला आहे?
जालना.
जालन्याचा. म्हणजे खरेदी केली का आपलं कसं काय? म्हणजे तुमच्या मालक असतात का?
स्वतः मालक असतो.
चालतंय. कसं काय नियोजन आहे आज अर्जुनचं?
अर्जुन आणि सोन्या.
अर्जुन सोन्याच पाहणार आहेत का? चालतंय आता शुभेच्छा.
नाही त्याच्यावर सोन्यावर मिल्क आहे सातारा.
सातारचा कोंडवेकरांचा मिल्खा सोन्याबरोबर मिल्खा पळणार आहे आणि ह्याच्यासोबत
मिल्क त्याच्यावर मुंडेकरांचा गुरु गुरुप्रसाद वाले.
मुंडेकरांचा अच्छा अच्छा, चालतंय आता शुभेच्छा आमच्यातर्फे. बेलदरेकरांचा सोन्या सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. इम्रान पटेल वाघेरीकरांचा छोटा बादल सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. आणि हा बघताय तुम्ही हिंद केसरी वाघेरीकरांचं लाल वादळ. नमस्कार कसं काय नियोजन आहे बादलचं आज
नमस्कार. आज हे दोन्ही बादल बादलचीच गाडी आणायची घरची.
घरचीच गाडी पळणार आहे?
हो.
चाल घरचा साज.
घरचा साज आहे, घरचा साज आहे.
किती वाजता निघाला होता तुम्ही?
मी सव्वा पाचच्या दरम्यान निघा पाच वाजता निघालो. पाच
पाच वाजता का? कसं काय मैदान कसं काय?
मैदान एक नंबर आहे. कसं लागतो या रानात अं, रेवटेच रान आहे.
रेवट्याचं रान आहे.
तिथं खरी मा म्हणजे त्यात खरं कळतं की आपल्याला वेग कोणाला जास्त आहे.
वेग कुणाला जास्त आहे मैदानाचं म्हणजे कसं काय नियोजन सगळं कसं काय केलंय?
एक नंबर असतं नियोजन कोळे ग्रामस्थांचं
दरवर्षी माझी महाराष्ट्र केसरी मैदानमध्ये एक नंबर नियोजन असतं
सा- आम्हाला उत्सुकता असते सगळ्यांना ह्या मैदानाची.
एक नंबर नियोजन हम्म, हम्म. चालतंय चला सगळ्यांना शुभेच्छा. नाश्ता वगैरे झाला का नाही?
हा झाला झाला.
चालतंय. एम एम ग्रुप पेठ नानांचा छोटा राजा सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झालाय. दादा नमस्कार. कसं काय नियोजन आहे आज राजाचं?
नियोजन सागर म्हणण्याने केले
सागर मंदिरने केलंय का? कितव्या गटात पडणार आहे काय?
नाही, तसं काय अजून नाही सांगितलं.
बरं बरं, चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे.
हा बरं
नमस्कार नाव सांगा तुमचं.
नमस्कार. गणेश गुजले.
आज कुणाला घेऊन आलाय?
शिकरा
शिकरा. कसं काय नियोजन आहे शिकराचं आज?
नियोजन वाघेरीचा हे आहे, सर्जा
कोण वाघेरीकरांचा सर्जा का? चालतंय आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
हां ठीक आहे
नमस्कार नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव सौरभ राणे कोळकेवाडी चिपळूण.
गा चिपळूणवरून आलाय एवढ्या लांबून?
चिपळूणवरून आलो आम्ही हो.
अं, कसं कुणा कुणाला घेऊन आलाय आज?
नाही आपण चत्तर एकच बैल आणला हो हा इथलाच कोळ्यातला बैल साहेब म्हणून बैल आहे.
चतुर आणलाय का कसं काय नियोजन केलंय चतुरचं? साहेबा म्हणून त्यावर केलंय का अं, ह्याच्या अगोदर कधी आपल्या ह्या भागात पाहिलाय का?
हां त्याच्याबरोबर पाहिला आहे आपण हा आपण विंगला फायनल खेळलो आहे सो सात नंबर केला आपण.
विंगला का? सात नंबर केलता काय?
हो आदतला घेऊन तो बिल्ला होता इथला.
अच्छा.
आणि चतुरा.
अं, द- किती वाजता निघाला होता घरून?
रात्री तीनला निघालो.
रात्री तीन वाजता का?
हां काय अजून चिठ्ठीचा काय समजलं नाही, ते पहिरीकरांना माहिती.
आता कितव्या गटात पडणार आहे काय गाडी आपली? बरं बरं, चालतंय. आता शुभेच्छा आमच्यातर्फे हा.
Thank you.
विंगकरांचा सूर्य आणि मिल्खा सुद्धा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये दाखल झाला आहे मित्रांनो. दादा नमस्कार कसं काय नियोजन आहे सूर्याचं आणि मिल्खाचं?
नमस्कार. पैरे वेगवेगळा इथं जाऊन आलो.
अं, ते सांगा की कसं काय नियोजन आहे?
नियोजन ते मालकानंच केलं हो धन्यवाद.
मालकांनीच केलंय का चालतंय शुभेच्छा आमच्यातर्फे हा. नमस्कार नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. अं, माझं बापूराव आहे.
अं, कुणाला घेऊन आलाय?
शिट्टीला घेऊन आलो हिंदी केसरी पुसेगाव
कुठलं? पुसेगाव हिंद केसरी शिट्टी आले.
अं, कसं काय नियोजन आज
ही आज मामांनीच नियोजन केलेलं आहे हां
मामांनीच केलंय का चालतंय आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
हा धन्यवाद.